संत गाडगेबाबा यांनी संपूर्ण जीवन जे आहे ते स्वच्छतेसाठी समर्पित केलं होतं आणि म्हणून काल दिनांक 23 जानेवारी रोजी अनेक ठिकाणी राज्यातनं स्वच्छता अभियान राबवली जातात. काल दिनांक 23 फेब्रुवारी रोजी संत गाडगेबाबा जयंती निमित्त यशवंती हायकर्स खोपोली आणि खोपोली नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानातनं बोरघाट स्वच्छता अभियान राबवण्यात आले. काल या बोरघाट स्वच्छता अभियानाचा पहिला टप्पा जो आहे तो यशस्वीपणे पार पडलेला आहे आणि या पहिल्या टप्प्यात जवळपास एक ट्रॅक्टर ट्रॉली भरून एवढा कचरा, प्लॅस्टिक, पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकची ग्लास असा जो कचरा पर्यटकांमार्फत पसरवला जातो, या कचऱ्याचं संकलन जे आहे ते काल करण्यात आलेलं आहे. खंडाळा घाट हा कायमच पर्यटकांना साथ घालत असतो आणि मुंबई पुण्यावरनं अनेक पर्यटक जे ते खंडाळा घाटात येत असतात, परंतु हे पर्यटक या खंडाळा घाटामध्ये विविधरित्या प्लास्टिकचा कचरा पसरवत असतात आणि त्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होत आहे. आणि म्हणूनच काल संत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध असं यशवंती हायकर्स हे गिर्यारोहक पथकाद्वारे तसेच खोपोली नगर प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानातनं हा बोरघाट स्वच्छता अभियानाचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी या स्वच्छता अभियानासाठी फार मोठे सहकार्य दिलेले आहे. स्वच्छता अभियानाची सुरुवात यशवंती हायकर्सचे ज्येष्ठ सदस्य श्री राजाबाबू सगळगिळे सर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. स्वच्छता अभियानाच्या पहिल्या टप्प्यात साधारणपणे ट्रॅक्टरची ट्रॉली भरून कचरा गोळा करण्यात आलेला आहे. या स्वच्छता अभियानामध्ये खोपोली नगर प्रशासनाच्या अनेक कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर यशवंती हायकर्सचे सर्व सदस्य या स्वच्छता अभियानात सामील झाले होते. हे स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी यशवंती हायकर्सचे अध्यक्ष श्री मच्छिंद्र यादव, ज्येष्ठ सदस्य श्री राजाबाबू सगळगिळे सर, संस्थापक सदस्य श्री पद्माकर गायकवाड, श्री कैलास मोरे, यशवंतीचे उपाध्यक्ष श्री संदीप पाटील, खजिनदार श्री अरविंद पाटील, श्री प्रणित गावंड, श्री अजय फाळे, श्री वसंत वाडकर, श्री सचिन पाटील, श्री नितीन गायकवाड, श्री संदीप नेनेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. खोपोली नगर परिषदेचे स्वच्छता विभागाचे श्री विनोद सोलंकी, त्यांचे सहकारी यांच्या सक्रिय सहभागाने या अभियानाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार झालेला आहे. लवकरच या अभियानाचा दुसरा टप्पा देखील संपन्न होणार आहे. खोपोली नगर परिषद तसेच यशवंती हायकर्सच्या वतीने सर्व पर्यटकांना विनम्र आवाहन करण्यात आलेले आहे की पर्यटनासाठी खंडाळा घाटात येत असताना पर्यावरण दूषित होणार नाही तसेच खंडाळा घाटामध्ये कचरा होणार नाही याची दक्षता बाळगायची आहे. Bureau report, Raigad today news.